एक गोष्ट मला काल कळली, ती अतिशय भयानक आहे. गीते साहेबांना छंद आहे आउट ऑफ इंडिया. मला अतिशय जवळच्या माणसाने सांगितलंय, हा माणूस जवळजवळ 50, 60, 70 देश त्यांनी केले आतापर्यंत. तो इंडिया थांबत नाही आणि ज्यावेळेला बाहेर जातो तेवढा अशी गोल टोपी घालतो, मोठी कॅप ती साहेबाची, आणि हातपॅन्ट वरती असतो तो, कोण ओळखी नाही म्हणून. ही नवीन बातमी मला काल मिळाली. गीते साहेब कुठे आहेत? अमेरिकेला आहेत. गीते साहेब कुठे आहेत? लंडनला आहेत. गीते साहेब कुठे आहेत? स्वित्झर्लंडला आहेत. गीते साहेब कुठे आहेत? इटलीला आहेत. गीते साहेब कुठे आहेत? जर्मनीला आहेत. आपण गदडिया मधाला तिथे नेऊन लढवला. इकडे कसं येतोय? इथे येतो कशाला? एकदा निवडणूक जिंकला की हा गेला, हा गायब. म्हणजे पाऊस आल्यानंतर बेडकांचा आवाज येतो, तसा निवडणूक आल्यानंतर ह्याचा आवाज बघायला ऐकायला मिळतो. पाऊस पडला की अळबी उगवतात ना, अळबी अळबी कोणी कोणी खाल्ले? मध्ये गायब. म्हणजे अमेरिका, लंडन, कुठं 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 असेल ते. मला अतिशय जवळच्या माणसाने सांगितलं ही माहिती. हा नसतो इथं, त्याचे दोन PA आहेत, ते त्याला तिकीट काढून घेतात आणि एकटाच जातो, सोबत कोणाला नेत नाही. तर काय भानगड आहे मला माहित नाही, आतली मला माहित नाही. असा माणूस तुम्ही खासदार म्हणून पुन्हा वाटून गेला. असं लंडन, अमेरिकेला आणि स्वित्झर्लंडला आणि इटलीला, जर्मनीला जाईल असं वाटलं नव्हतं, वाटलं नव्हतं. मी जबाबदारीने बोलतो, माझ्या आयुष्यामध्ये कधी खोटं बोललो नाही बांधवांनो, कधी खोटं बोललो नाही.